बघा आपली दुसरी मार्गशीर्ष गुरुवारसाठी रांगोळी. तर त्यासाठी पण आपण अगोदर मारल्या होत्या तशा सेम लाईन ओढून घेऊया.
मम्मा मोठं बोलवले तुला.
तर बघा आपण लाईन ओढून घेतल्या आहेत. तर याच्यामध्ये आपण परत असं एक डॉट टाकूया आणि मध्ये आपण पाकळी काढून घेतली आहे. बघा याच्यामध्ये पण आपण अशी परत डबल एक पाकळी काढून घेऊया, म्हणजे त्याला आपण डबल पाकळी केल्या आतमधून. आता काय करायचं, ही लाईन अशी घेऊन या लाईनला फक्त असे जोडून द्यायचं आहे आपल्याला.
1, 2, 4, 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26,
बघा याच्यानंतर ही पाकळी आपण अशी जोडूया. याच्या खालून पण आपण दोन दोन पाकळ्या काढल्या आहेत. बघा मार्गशीर्ष गुरुवारी अशा कमळ फुलाच्या रांगोळी तुम्ही आवर्जून काढा, कारण लक्ष्मीप्रिय आहे कमळ, त्यामुळे तुम्ही आवर्जून काढा. बघा आपण दोन्ही कमळाच्याच काढलेल्या आहेत. पहिली थोडीशी वेगळी होती, आता पण थोडीशी आपण वेगळी काढली आहे. मैत्रिणींनो शेअर करत जावा व्हिडिओला, तुम्ही शेअर करत नाही आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा. बघा आपण वरतून त्या पानाच्या अशा लाईन देणार आहोत.
बघा, आपण ही लाईन थोडीशी पुढे घेऊन त्याला समोरून असं गोल करून घेतलं आहे आणि त्याच्यावरती आपण एक एक डॉट टाकला आहे बघा. आता हे डॉटवरती आपण असे छोटे छोटे डॉट टाकूया, म्हणजे थोडे मोठे टाकायचे आहेत. मधला डॉट थोडासा मोठा आणि त्याच्या साईडने परत असे डॉट टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर असे डायरेक्ट डॉट घालता येत नसेल ना तर तुम्ही बॉटल वगैरे वापरू शकता त्याच्यासाठी पण. बघा, या डॉटला आपण काय केलं आहे, फक्त असं बोटाने पाठीमागे सरकून द्यायचं आहे थोडंसं, असं मस्त आपलं फूल तयार होते. बघा किती सुंदर दिसत आहे बघा ही पण रांगोळी. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही रंग द्या त्यामध्ये, नाही तर मग तसं पण तुम्ही ठेवू शकता. तशी पण पांढरी शुभ्र रांगोळी पण खूप सुंदर दिसते. बघा, याच्यावरती पण आपण असे डॉट टाकू शकतो, तर हवं असल्यास तसं पण तुम्ही ठेवू शकता. पण असंही बघा किती सुंदर वाटत आहे ते. त्याच्यानंतर आपण या पाकळ्यांवरती पण असं पानाचा शेप देते मी. बघा, या पद्धतीने आपण वरतून त्या पानाच्या असं आपण व्हाईट रंगाने त्याच्यामध्ये पण लाईन देऊन घेतले आहेत बघा. त्याच्यानंतर या पानाच्या मधोमध आपण असे पांढऱ्या रंगाचे ठिपके घालणार आहोत परत. जसं आपण वरती फूल तयार केलं आहे तसं आपण याच्यावरती पण फूल बनवणार आहोत. बघा, याच्या समोर मी असे छोटे छोटे डॉट टाकले आहेत.
बघा या डॉटवरती आपण सेम तसंच फूल बनवून घेऊया. बघा किती आकर्षक ही रांगोळी दिसत आहे. या डॉटला मधले आपण प्रेस करून तुम्हाला जर रंग द्यायचा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये या डॉटमध्येच रंग द्या, पूर्ण रांगोळीमध्ये नाही दिला तरी पण अशी सुंदर दिसते रांगोळी. जास्त आपण असं त्याला गचड बचड असं करायचं नाही, त्याला अशीच ठेवली तरी खूप सुंदर दिसते रांगोळी. काही गरज नाही त्याच्यामध्ये जास्त असे रंग भरायचे, पण थोडे थोडे रंग तुम्ही या डॉटमध्ये टाकू शकता. बघा याच्यावरती आपण असे छोटे डॉट टाकले आहेत मी परत. बघा या पद्धतीने ही आपली सुंदर अशी रांगोळी तयार झाली आहे. दोन्ही रांगोळीपैकी तुम्हाला कोणती आवडली ते नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला की नाही ते पण नक्की कमेंट करा. आणि हो, दुसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारी या दोन्ही पण रांगोळी नक्की एक एक रांगोळी त्यामध्ये नक्की ट्राय करून बघा. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.